सराव परीक्षा म्हणायचं का?
नाही, असं आहे की बूथ चलो अभियान हे आम्ही वारंवार राबवतच असतो. त्या संदर्भात आजचा स्थापना दिवसाचा औचित्य साधून आम्ही पुन्हा एकदा बूथवर चाललेलो आहोत. पण मला असं वाटतं की भारतीय जनता पार्टी हा एकमेव असा पक्ष आहे की जो बूथ, जी एक प्रकारे सर्वात छोटी इकाई आहे, त्याला प्रमुख धरून किंवा त्याला सेंटर धरून त्या ठिकाणी काम करत असते. त्यामुळे शेवटच्या माणसापर्यंत पोहोचणं हे सोपं होतं.
तुम्ही किती बूथवर जाणार आहात, काय सांगता?
नाही, मी तर आज 2 बूथमध्ये जाणार आहे, पण भारतीय जनता पक्षाचे कार्यकर्ते प्रत्येक बूथमध्ये जाणार आहेत.
भाऊ, 33 जागा भाजप लढतील अशी सुरुवातीला चर्चा होती, मात्र आता प्रत्यक्षात मित्र पक्षांना देऊन फक्त 27-28 जागा तुमच्या वाटेला आहेत.
असं आहे की शेवटी 3 पक्ष सोबत आहेत, त्याच्यामुळे मित्रपक्षांचा सन्मान राखणं हे देखील महत्वाचं आहे. 33 जागा आम्ही लढू असा आम्ही कधीच दावा केला नव्हता. आमचा प्रयत्न होता की तिघांचे सन्मान राहून ज्या जागा मिळतील त्या जागा आपण लढल्या पाहिजे. त्यामुळे ज्या जागा मिळतील त्याच्यावर मी समाधानी आहे.
कल्याणमध्ये संताप व्यक्त कर,
बारामतीमध्ये नॅरेटिव्ह सेट करण्याचा प्रयत्न केला जातोय असं म्हणतात Jayant Patil, हास्यास्पद आहे.
Jayant पाटीलच आजकाल इररेलेव्हंट झाले आहेत. मला हे माहिती आहे की ते त्यांच्या पक्षात इतके नाराज आहेत की त्यांच्या पक्षात त्यांना कोणी विचारत नाही. त्याच्यामुळे अलीकडच्या काळात असे स्टेटमेंट ते देत आहेत. बघा, कुठे दिसत आहेत का तुम्हाला Jayant Patil? एवढी मोठी निवडणूक चालली आहे, पण राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये कोण दिसतं? Sharad Pawar, Supriya Sule, रोहित पवार. Jayant Patil आहेत कुठे?
म्हणजे तुमचा इशारा घराण्याकडे, बरं, इशारा घराण्याकडे.
घराणे वाद.
आता ते सगळं तुम्ही समजदार को इशारा काफी, आप समजदार लोग हो.
कल्याणमध्येच श्रीकांत शिंदे यांच्या उमेदवाराला भाजपकडून विरोध होतोय, गायकवाड.
भारतीय जनता पक्षाकडनं विरोध नाही. श्रीकांत शिंदे हे कल्याणमधले शिवसेनेचे उमेदवार असणार आहेत, ते महायुतीचे उमेदवार असणार आहेत. भारतीय जनता पार्टी त्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभी राहणार आहे पूर्ण ताकदीने आणि मागच्या वेळेसपेक्षा जास्त मतांनी डॉक्टर श्रीकांत शिंदेंना कल्याणमधनं आम्ही सगळे म्हणजे भारतीय जनता पार्टी, शिवसेना, राष्ट्रवादी, रिपाई, रासपा, आमची जी एक बृहद युती आहे, ही युती त्या ठिकाणून त्यांना निवडून आणेल हा मी विश्वास व्यक्त करतो.
सर्व कार्यकर्त्यांकरता नाश्त्याची व्यवस्था आहे मंचामागे.
Sharad पवारांनी आघाडी धर्म पाळला नाही असं नाना पटोले खुद म्हणाले काल भिवंडीची जागा जाहीर केल्यामुळे.
मी तुम्हाला एक सांगू का, कोणीतरी महाविकास आघाडीचं वर्णन अतिशय चांगलं केलं. महाविकास आघाडी असेल किंवा इंडिया आघाडी असेल, ही आघाडी म्हणजे केवळ इंजिन आहे, यांना एकही डब्बा नाही आहे. त्यामुळे या इंजिनमध्ये बसायची जागा देखील नाही आहे. प्रत्येक इंजिन वेगळ्या दिशेने चाललेलं आहे. फक्त सगळे इंजिन एका रांगेत उभे करून हात वर करून आम्ही एकत्रित सांगायचं आणि पुन्हा आपापलं इंजिन घेऊन वेगवेगळ्या दिशेने जायचं. ज्या इंजिनमध्ये कोणाला बसायचीच जागा नाहीये ते इंजिन काय कामाचे आहे?